तर इंडिया आघाडीमध्ये मल्लिकार्जुन
महत्वाचं म्हणजे आज मिलिंद देवरा यांनी पंचावन्न वर्षाचं काँग्रेस बरोबर नातं सोडलेलं आणि ते एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जात आहेत, आज पक्षप्रवेश करतात, काय वाटतं?
मला काहीच वाटत नाही. मला काय वाटणार? आम्हाला कशा करता काय वाटायला पाहिजे? मुळात असं आहे की हा महाराष्ट्र आहे. जर कोणी निवडणुका लढवण्यासाठी किंवा एखाद्या पदासाठी पक्ष बदलणार असतील तर ती महाराष्ट्राची परंपरा सुरू झालेली आहे. त्या परंपरेनुसार ते पक्ष बदलत आहेत. त्याच्यावरती काँग्रेस पक्षाने भूमिका घ्यावी. मी कशा करता बोलू? माझ्या पक्षाशी त्याच्याशी काही संबंध नाही.
अरविंद सावंत यांना उमेदवारी
अरविंद सावंत हे त्या विभागाचे विद्यमान खासदार आहेत, दोन वेळा निवडून आलेले आहेत ते. त्याच्यामुळे अरविंद सावंत जर तिथे शिवसेनेतर्फे निवडणूक लढणार असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? ती जागा परंपरेने शिवसेनेची आहे, हा, त्याच्यामुळे अरविंद सावंत तिथे लढतील. मुंबईमध्ये जिथे जिथे शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत त्या जागांवर शिवसेनेचे उमेदवार हे निवडून येतील.
फिफ्टी फाइव इयर्स का जो नाता है कांग्रेस से तोड़ा है मिलिंद देवरा ने और आज शिवसेना
देखिए, शिवसेना से भी कुछ लोग पच्चीस पच्चीस तीस तीस साल का नाता तोड़कर चले जाते हैं, चले जाते हैं ना. अब ये कहाँ रही निष्ठा, विचार, आइडियोलॉजी? अब ये नहीं रही है. सब सत्ता की राजनीति है, खोखे की राजनीति है और कुछ नहीं. हम कांग्रेस के वरिष्ठ नेता मुरली देवरा जी को जानते थे, बहुत ही बड़े नेता थे. कांग्रेस के साथ उनका जो लगाव था, उनकी जो निष्ठा थी, हम उनके सबको बोलते थे उनका आदर्श रखिए कि पार्टी के लिए क्या करना चाहिए, कैसा त्याग करना चाहिए. ठीक है,
अरविंद सावंत की जो सीट है,
की
वो सावंत जी की सीट सावंत जी के पास रहेगी, शिवसेना के पास रहेगी. हम उसका ऊपर कोई कॉम्प्रोमाइज नहीं हो सकता.
इंडिया आघाडीमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांना
स्वागत आहे त्यांचं. खरं म्हणजे एक महत्त्वाचा विषय आणखीन आहे. केंद्रातले एक मंत्री, मला वाटतं त्यांचं नाव नारायण तातू राणे, महाराष्ट्रातले आहेत ते. बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम मंदिराचं लोकार्पण सोहळा होत असताना त्यातले काही शास्त्रीय भूमिकांवर या देशातील चार पीठांच्या शंकराचार्यांनी एक भूमिका व्यक्त केली.
त्या भूमिकेसंदर्भात मतभेद असू शकतात, पण जसे ख्रिश्चन धर्मियांचे पोप महाराज आहेत व्हॅटिकनला बसतात, मुस्लिम धर्मियांचे जामा मशिदीचे इमाम आहेत महाराष्ट्रात, देशात, अन्य काही धर्मीय असतात म्हणजे प्रमुख असतात, तसे आमच्या हिंदू धर्माचे चार पीठांचे शंकराचार्य हे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतात. त्यांचं म्हणणं असं आहे शंकराचार्यांचं की मंदिर अर्धवट अवस्थेत असताना त्याचं उद्घाटन किंवा त्याची प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करणं योग्य नाही. शंकराचार्य हे शास्त्र, वेद, पुराण आणि धर्म यातले तज्ज्ञ समजले जातात, म्हणून ते शंकराचार्य होतात. हे जे कोणी काँग्रेस भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत त्यांनी शंकराचार्यांचा अपमान केला. ते असं म्हणतात, शंकराचार्यांना काय कळतं, शंकराचार्यांना काय कळतं असं सांगणं हा फक्त शंकराचार्यांचा अपमान नसून समस्त हिंदूंच्या भावना दुखावणारा हे वक्तव्य आहे. आणि त्याबद्दल भारतीय जनता पक्षानं बावीस जानेवारीच्या आधी हिंदूंची माफी मागावी ही समस्त हिंदूंची भूमिका आहे.
सर, बाळासाहेब ठाकरे असो सर, अयोध्या
ते सोडून दे रे,
शंकराचार्य क्या योगदान था ऐसा कह रहे हैं?
वही तो मैं बोल रहा हूँ, शंकराचार्य जी का योगदान क्या है ऐसा बीजेपी का एक मंत्री बोल रहा है. उसका नाम है नारायण तातू राणे, बराबर ना? ऐसा लगता है उसका नाम यही है, नारायण तातू राणे. शंकराचार्य हमारे चार पीठों के धर्माधीश है, प्रमुख है. हम उनसे मार्गदर्शन लेते हैं धर्म के बारे में, सब कुछ करते हैं. एक बात रखी है मंदिर निर्माण के बारे में या मंदिर की प्राण प्रतिष्ठा के बारे में, बात सुननी चाहिए, उसके ऊपर बहस होनी चाहिए, लेकिन हिंदू धर्म में शंकराचार्य का योगदान क्या है, ये सवाल तमाम हिंदुओं की भावनाओं को ठेस पहुंचाने वाला है. एक तो मोदी जी ने इस मंत्री को बर्खास्त करना चाहिए, नहीं तो बीजेपी ने बाईस जनवरी से पहले तमाम हिंदू लोगों की, जनता की माफी मांगनी चाहिए.
सर, मणिपूर काँग्रेसची न्याय यात्रा सुरू होते. न्याय यात्रा.
मतदारसंघाचा आमचा उमेदवार कोण हे लवकरच जाहीर करू असं संजय राऊतांनी म्हटलंय. तसंच निकालाची चिरफाड करणारी महापत्रकार परिषद ही सोळा तारखेला वरळीमध्ये होणार आहे आणि उद्धव ठाकरे हे पत्रकार परिषद घेणार आहेत अशी माहितीही Sanjay Raut यांनी दिलेली आहे. तसंच हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष स्थापन करा असा थेट इशारा आता Sanjay Raut यांनी शिंदे गटाला या ठिकाणी दिलेला आहे.